नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कुकिंग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Swatis kitchen katta. ते आपल्या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये या कुकिंग चॅनलमध्ये तांब्याची भांडी कशी वापरायची किंवा ती कशी स्वच्छ करायची ते पाहणार आहोत. तर इथं पाहू शकता तांब्याची जी भांडी असतात ना, आपण म्हणतो की तांब्याची भांडी पितांबरीने शक्यतो आपण घासतो, पण पितांबरी जर घरामध्ये शिल्लक नसेल तर काय करायचं मग? घरामध्ये पितांबरी शिल्लक नसते आणि माझ्यासारख्या बऱ्याच बाई ताईंना असा प्रश्न पडतो की आपण म्हणतो घरामध्ये पितांबरी आहे आणि जेव्हा कळतं की घरामध्ये पितांबरी नाहीच आहे, मग ही पितांबरी नसताना घरामध्ये तांब्याची भांडी देवपूजेमध्ये आपण जी काही भांडी वापरतो, तांब्या आणि ताट देवाचं, तर ते कशाने घासायचं ते आज आपण बघणार आहोत. तर इथं बघू शकता मी सध्या जिथं राहते इथं खाऱ्या पाण्याचा जास्त वापर आहे आणि खाऱ्या पाण्यामुळे भरपूर असे तांब्याचे जे भांडे आहेत ना, तांबे दोन आणि देवाचं ताट पूजेमध्ये आपण जे काही वापरतो, या ताटाला भरपूर असे डाग पडलेत आणि जास्त काळपट देखील झालेले, असं वाटत सुद्धा नाही की तांब्याची भांडी आहेत. बघा कशी झाली. तर आपण एकदम स्वच्छ नव्यासारखी याला चमक आणणार आहोत, चमकवून घेणार आहोत, स्वच्छ करणार आहोत. तर ते कशाने स्वच्छ करायचे, एका वाटीमध्ये तुम्ही जे काही घरामध्ये मीठ वापरत असाल ना, मीठ, बारीक मीठ घ्यायचं आहे आणि बारीक मीठ घ्यायचं आणि लिंबू घ्यायचं आहे. बघा इथं लिंबाच्या दोन फाका करून घ्यायच्या आणि अर्ध्या लिंबाची फाक घ्यायची आणि त्यावरती थोडंसं असं मीठ लावून घ्यायचं. आणि बघा अशा पद्धतीने तांब्याचा जो तांब्या मी हातामध्ये घेतलाय तुम्हाला दिसत असेल बघा किती स्वच्छ क्लीन लगेच निघतोय. बघा जास्त काही रगडण्याची गरज नाही, फक्त अलगद अलगद फिरून घ्यायचं आहे तांब्यावरती लिंबू आणि मीठ. आणि जास्तकडे तुमच्याकडे चांगला लिंबू नसेल, खराब लिंबू असेल ना थोडासा, जो काही आपण फेकून देतो, बघा खूप काही लिंबू खराब होतात, लाल होतात, आपण असं वाटतं की आता हे लिंबू फेकून द्यायचे आहेत, अगदी ते लिंबू वापरून सुद्धा तुम्ही हे तांब्याची भांडी नक्कीच स्वच्छ करू शकता. जास्त काही घासण्याची गरज नाही, जास्त रगडण्याची गरज नाही. आणि पर्यायी म्हणाल तर घरामध्ये जेव्हा पितांबरी संपलेली असेल तर तेव्हा तुम्ही असा हा तांब्याची भांडी घासण्यासाठी नक्कीच वापर करू शकता. जे काही घरामध्येच मीठ आपल्या रोजच्या स्वयंपाकामध्ये आपण मीठ वापरतो आणि लिंबू देखील आपल्या घरामध्येच असतं, कायम असतं लिंबू आपल्या घरामध्ये, तुम्हाला तर माहीतच असेल. पण पितांबरी आपण फक्त सणावाराला जेव्हा देवपूजेमध्ये भांडी आपल्या जास्त वेळेस वापर होतो आणि सध्या तर म्हणाल तर श्रावण महिना चालू आहे, या श्रावण महिन्यामध्ये आपण भरपूर पूजा वगैरे करतो, सोबतच तांब्याची भांडी आपल्याला जी आहे ती लागतात ना, आपण ती स्वच्छ करत असतो वरच्यावर. पण काही वेळेस असं होतं की घरामध्ये पितांबरी संपलेली असते तर त्यावेळेस तुम्ही पर्यायी वापर नक्कीच करू शकता. तर इथं पाहू शकता सर्वात आधी मी तांब्याचा भांडा इथं जो तांब्या घासला होता तांब्याचा, त्याला स्वच्छ पाण्यात धुवून घेतलं. आता यावरती पुन्हा पाण्याचे डाग पडू नये यासाठी काय करायचे की स्वच्छ सुती कपडा घ्यायचा आहे एखादा आणि त्याने जो तांब्या आहे ना ते संपूर्ण आतून बाहेरून असा पुसून घ्यायचा आहे, म्हणजे यावरती पुन्हा पाण्याचे डाग पडणार नाहीत. हा आहे असाच स्वच्छ राहील आणि चमकेल. याचप्रमाणे देवाचं ताट देखील अशाच प्रमाणे मी इथं स्वच्छ करून घेतलंय. आता एक सुती कपडा जो घेतलाय ना आपण, त्याने पण हे ताट, देवाचं ताट आपण संपूर्ण असं इथं पुसून घ्यायचं आहे, म्हणजे यावरती सुद्धा डाग पडणार नाहीत. तर बघू शकता अतिशय कमी वेळामध्ये पितांबरी नसताना घरातच असलेल्या फक्त दोन वस्तूंचा वापर करून, जे की आपल्या घरामध्येच असतात त्याच दोन वस्तूंचा वापर करून इथं आपण ही तांब्याची देवपूजेमध्ये वापरली जाणारी भांडी स्वच्छ केलेली आहेत. तर बघू शकता अगदी स्वच्छ नवीन नवेसारखी दिसत आहेत बघा. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही मला कमेंट करत नाही तर कमेंट करून नक्की कळवा आणि हा प्रयोग तुम्ही सुद्धा घरी नक्की करून बघा.